राज्यात अलीकडे अपघाताचे प्रमाण वाढले आहे या पार्श्वभूमीवर सोलापूर सह अन्य भागात वाहतुकीचे नियम कडक करण्यात आले आहेत तरीही काही नियम न पाळता वाहन चालवतात दरम्यान एका महिला पोलिसाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे ट्रिपल सीट जाणाऱ्या मुलींचा पाठलाग करून या ट्रॅफिक पोलीस महिलेने या मुलींना शिव्या घालत फटकेही दिले लातूर शहरातील जुना रेणापूर नाका भागात तीन मुली एकाच स्कुटीवर बसून भरधाव वेगाने जात होत्या महिला पोलिसांनी हात दाखवला तरी त्या थांबल्या नाहीत मग काय पोलीस महिलेने मुलींचा पाठलाग करून त्यांना पकडले मुलींना पकडल्यानंतर महिला कर्मचाऱ्याने संतापाच्या भरात मुलींना अक्षरशः शिव्यांची लाखोली वाहिली हे झिपरे जीव उदार झाला आहे का तुला मर्शील आणि आणखी दोघांना घेऊन मरशील तुझ्या बापाला फोन लाव अशा भाषेत मुलींना जाब विचारला घाबरलेल्या मुली चूक झाली माफ करा असे म्हणत होत्या यापुढे करणार नाही असे सांगत होत्या मात्र महिला पोलीस कर्मचारी काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या मला ही दोन मुली आहेत तुम्हाला वाकडं बसायची काय गरज होती असं मला ट्रॅफिक पोलीस महिलेने मुलींच्या कानाखालीही लगावल्याचे व्हिडिओ दिसत आहे या मुली अल्पवय नसल्याचे सांगण्यात येत असून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केल्याची माहिती समोर आली आहे एकीकडे मुलींच्या बेजबाबदार टीका होत असतानाच महिला पोलीस कर्मचाऱ्याने अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याने सर्वांसमोर अपशब्द वापरल्याने नेटकरांनी देखील चांगलाच संताप व्यक्त केला आहे अशी भाषा वापरणे योग्य नसल्याचे नेटकऱ्यांनी म्हटले आहे माझा आयुष्य तुम्हाला 你混了。